तसेच श्री मान्य दिवाकरजी मोहनकर यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
हॅलो. आणि लग्न आधी ते झाली, ऐका नवरी बारातीन. लग्न आधी ते झाली, ऐका नवरी बारातीन.
लग्न आधी झाले, नवरे झाले बारातीना. लग्न आधी झाले, नवरे झाले बारातीना.
नवरदेवा हो झाले, झाले बाबा ते संतान. नवरदेवा ग झाले, झाले बाबा ते संतान.
नवरदेवा झाले, बघा झाले ते संतान. नवरदेवा झाले, बघा झाले ते संतान.
लग्नाआधी नवरी झाली, झाली बारातीन.
हा.
आणि नवरदेवा गा झाले, झाले बघा ते संतान.
ओके माय.
लग्न व्हायचंच होतं, आता नवरी बारातीन झाली.
हा.
अघी माय, कशी कशी बा?
हा, कशी कशी काऊन बाई अशी माही सवयच तशी.
कशी कशी?
नवरी बारातीन झाली, हा, तर नवरदेवाले पोरं झाले.
मा नवलच आहे बाई.
हा.
माणसाला कधी पोर होत पाहिली का तू?
पाहिले का? फुकट होते शायरी. झाले पोरं.
हो.
शाहीर साहेब सांगतील माझ्या गाण्याचा खुलासा.
हो ना.
लग्न आधी नवरी झाली बारातीन आणि नवरदेवा झाले ते संतान. आणि मग काय झालं?
काय झालं?
पहिले झाले लग्न बापा, मग ते निमंत्रण. आणि पहिले झाले लग्न बापा, मग ते निमंत्रण.
असं.
आणि म्हणून गुरुपुत्र हो तुम्ही, खून ओळखावी ओळखावी. गुरुपुत्र हो तुम्ही, खून ओळखावी ओळखावी.
गुरुपुत्र तुम्ही कोण ओळखावे ओळखावे. गुरुपुत्र तुम्ही कोण ओळखावे ओळखावे.
गुरुपुत्र का तुम्ही, खून ओळखावी ओळखावी. गुरुपुत्र का तुम्ही, खून ओळखावी ओळखावी.
हा, गुरुपुत्र तुम्ही कोण ओळखावे ओळखावे. गुरुपुत्र तुम्ही कोण ओळखावे ओळखावे.
पहिले झाले लग्न बाप्पा, मग ते निमंत्रण.
हा.
आणि गुरुपुत्र का तुम्ही खून ओळखावी ओळखावी.
बापरे.
आणि मग काय झालं?
काय झालं?
काय?
<laughs> जेव्हा ते लग्न लागलं तेव्हा आधी वाजला तो वाजा आणि मग आले ते वाजंत्री.
काय? ओके मा.
होईल का जी असं? होईल? लग्नामध्ये बिना माणसानं वाजा वाजेल का?
हा. नाही हो, कसा कसा वाज?
आध्यात्मिक विषय आहे, शिकण्यासारखा आहे बंधुजन हो.
हा.
आधी वाजला तो वाजा, मग आले ते वाजंत्री. आणि आधी वाजला तो वाजा, मग आले ते वाजंत्री. पण त्या ठिकाणी आणि नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या, नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या,
नाही झाल्या का भेटे, ऐका कोणाच्या कोणाच्या, नाही झाल्या का भेटे, ऐका कोणाच्या कोणाच्या,
नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या, नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या.
नाही झाल्या का भेटे, ऐका कोणाच्या कोणाच्या, नाही झाल्या का भेटे, ऐका कोणाच्या कोणाच्या.
आधी वाजला तो वाजा, मग आले वाजंत्री, आणि नाही झाल्या त्या भेटी कुणाच्या कुणाच्या, कुणाच्याच त्या ठिकाणी भेटी गोटी झाल्या नाही.
ओके मा.
आणि मग काय झालं?
काय काय झालं?
नवरी नवर देव बापा घरी गेल्यावरी, आणि नवरी नवर देव शाहिरा घरी गेल्यावरी, आणि वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी, वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी,
वरदाने कमाले, ऐका मंडपे मंडपे, वरदाने कमाले, ऐका मंडपे मंडपे,
वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी, वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी.
वरदाने कमाले, ऐका मंडपे मंडपे, वरदाने कमाले, ऐका मंडपे मंडपे.
नवरी नवरदेव घरी गेल्यावरी आणि वरात आली भारी, ऐका मंडपी मंडपी.
मंडप.
आणि मग काय झालं? ज्या ठिकाणी लग्न होते, लग्न सोहळ्याला जेव्हा आम्ही जातो तिथे जेवण असते नाही का लग्न झाल्याच्या नंतर?
हो हो.
हा, आलू भात कढी वांग्याची भाजी वगैरे वगैरे. परंतु तसं तिथे काय झालं?
काय काय झालं?
अन्न सोडून या बापा पत्राडी ते जेवले, आणि अन्न सोडून या बापा पत्राडी ते जेवले, आणि मोक्ष पदाला गेले, ऐका शाहिरा शाहिरा, मोक्ष पदाला गेले, ऐका शाहिरा शाहिरा.
माय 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 माय.
मोक्ष पदाला गेले, ऐका शाहीर शाहिरा.
मोक्ष पदाला गेले, ऐका शाहीर शाहिरा.
मोक्ष पदाला गेले, ऐका शाहीर शाहिरा. मोक्ष पदाला गेले, ऐका शाहीर शाहिरा.
शेवटचं कडवं सादर करतो. आणि मग काय झालं?
काय झालं?
सासू सासरे होते ताणे आणि दूध मागे सुने. आणि सासू सासरे होते ताणे, दूध मागे शाहीर सुने.
बापरे.
सासू सासरे ताणे होते आणि दूध त्या सुनेला मागत होते. आणि मग, हा. पुरुषोत्तमा तो माने पाजर कुणाला पुन्हा, पुरुषोत्तमा तो माने पाजर आला कुणाला. याच ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला.